जिसका मुझे था इंतजार वो घड़ी आज.
काय काय चाललंय तुमचं?
अगं, काही नाही, जो फिश आपण बघायला गेलो होतो, एवढा मोठा फिश बघायला जायचं होतं की नाही, तर ते बघून आलो, त्यासाठी आम्ही गाणं म्हणतोय.
बरोबर आहे. खरंच खूप मोठा फिश होता तो. खूप मजा आली तिथे तर.
कुठं बघितला आपण हा?
फिश अक्वारीअम मध्ये.
पिंपरी.
वाव, किती भारी ना! एंट्रीलाच किती सुंदर त्या ठिकाणी त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. तिकीट किती आहे?
100 रुपये.
फक्त 100 रुपये मध्ये टनल पण आहे तिथे आतमध्ये. राईड्सला थोडासा खर्च करायला लागतं आतमध्ये, पण टनल मुळे सगळा पैसा वसूल आहे. मम्मी, आपण अक्वेरियमला आलोय का आपण शार्कच्या तोंडात चाललोय?
ओए, सिक्योरिटी में तो ये सरदार जी है. सरदार जी, इधर टिकट. ओए, कोई मेरे बेटी को बचाओ! ये लग रहा है बहुत ही सही 3D art है भाई. क्या बताओ अब तुम्हें. आ क्या फोटो निकालता है बेटा तू. मोटू जी, समोसे बहुत बढ़िया. अब पंख होते तो उड़ जाते रे. बस कर पगली, ऐसे भी कोई बीन बजाता है? अभी काटूंगा मैं तुम्हें, चुप. Having sun shower under Eiffel Tower. वाह! ओहो, पापा की परी. परी के तो सच में पर निकल आए. बड़ी को पापा की परी कहा तो छोटी को आया गुस्सा और सीधा ले लिया हल्क से पंगा. शाबाश मेरे चीते, रोक उसे, मत जाने दे उसे. मत जाओ बेटी. हाँ, तो तुम्हारे सर पे इनका हाथ है, तो अब मैं क्या कह सकता हूँ? परदेसी परदेसी जाना नहीं हमें छोड़ के. लगता है दाल में कुछ काला है. तो ये सब तुम्हारी चाल थी. और ये क्या है आगे? अरे चिंपांजी और 3D art है बहुत सारे.
मोठा
देखने में तो दिल गार्डन गार्डन हो रहा है. ये तो आईफिल टावर भी लगाया है इन्होंने.
अरे ओ सरदार जी, जरा रुको, हमको अंदर भी तो जाना है.
चला चला चला, लवकर चला फिश बघायला. आता पहिला फिश कोणता बघायला मिळणार आपल्याला?
नेमो आला तर.
वाव, मस्तच, एक नंबर.
खूप छान लाइटिंग आहे.
वातावरण तर किती चांगलं वाटतंय, है ना? शपथ, किती छोटे छोटे क्यूट आणि वेगवेगळे कलरफुल असे फिश आहेत इथे.
अरे म्हटली ते बरोबर आहे की ते नेमोच आहेत सगळे, नेमो आणि त्याचे फ्रेंड्स.
जरा जवळून बघूया का? हो ना, असं वाटतंय ना समुद्रात गेल्यासारखं.
हो.
क्यूट क्यूट फिश बघून कसं वाटतंय ना? आणि खाली बघते, किती सुंदर खडे टाकलेत त्यांनी.
रेनबो सारखे कलरफुल खडे आहेत.
वा वा वा, किती भारी भारी भारी, एक नंबर. पण लई छोटे मासे वाटतायत मला. सगळीकडे असे छोटे असतील का? बघूयात पुढं.
बघूया आता या अलिबाबाच्या गुफेमध्ये काय काय ठेवलंय. वाव, शपथ, हा तर किती क्यूट आहे.
पांढरा मासा, व्हाईट मासा आहे मम्मा, पांढरा पांढरा.
अगं व्हाईट आहे का पिंक आहे तो?
लाईट तिथं लाईट मारले पिंक कलरचं, त्यामुळे तसं वाटतंय.
आणि खाली स्टोन पण बघा ना, त्या खड्या फिशच्या कलर नुसार खालचे स्टोन ठेवले. इथे कलरफुल स्टोन आहेत, कुठे फक्त प्लेन स्टोन आहेत. आणि ते बबल्स मुळे किती छान वाटतंय ना.
I think हे गोल्ड फिश आहेत.
हा वाव, डोळे तर बघ ना किती सुंदर दिसतायत.
हा, असं ते खाली वरती गेले ना की त्यांचे डोळे ऑरेंज होतात आणि खाली आले ना मग त्यांचे डोळे ब्लॅक वाटतात.
हा ना.
किती क्यूट आहे ते.
मला तर आश्चर्यच वाटतं, त्यांनी इथं एवढ्या मोकळ्या ठिकाणी एवढं ॲक्वेरियम कसं काय उभारलं असेल. सगळे मासे आणले, एवढे फिश टँक, बापरे, मला तर कमालच वाटते आता. पण हे किती तारखेपर्यंत आहे माहिती आहे का तुला?
30 जानेवारी.
बापरे, म्हणजे वेळ संपत आली. लवकरात लवकर सगळ्यांनी बघितलं पाहिजे. पण ज्यांनी बघितलं नाही ते कुठं बघतील?
आमच्या चॅनल वरती. आणि चॅनलचं नाव आहे Ushire Sisters.
हा, मग काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आमच्या नवीन नवीन व्हिडिओ साठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि खूप साऱ्या गमती जमती एन्जॉय करा. कोणता आहे बरं?
वा वा.
वाव, ह्याचा कलर किती मस्त आहे, एकदम वेगळे वेगळे कॉम्बिनेशन.
हे अंजली, मागव मागव मागव, काचेला हात लावू नको, नाही तर ते ओरडतील बघ आपल्याला.
तो बघ तुला आला सांगायला, हे माझं घर आहे, हात लावू नको, तुटल काच.
मी काही एवढी पण वजनदार नाहीये की ते तुटायला लगेच.
हे ते बघ, तो पोरगा बघ. अगं त्याच्यावर बसली थोडी ना तू, तुटणार ते.
अगं पण
हा बाबा,
ते चिडतील असं म्हणतोय मी. झेब्रा थिलापिया मासा आपण आता पाहणार आहोत. विडोज पण आला आता.
वाव, परत छोटे छोटे क्यूट क्यूट मासे, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या शेपचे, मस्त टेक्स्चर पण बघ किती वेगवेगळे आहेत त्यांचे.
विडोज त्याच्या नाव विडोज या नावावरूनच कळते की ते किती क्यूट, छोटे आणि डिफरंट आहेत बाकी माशांपासून.
असं वाटतं की हातात घ्यावे त्यांना आणि मस्त त्यांच्याशी खेळावं.
अहो पप्पा, ते ब्रीथ कसे काय करतील, मरून जातील ना बिचारे.
वाव, इथे बघ, हे खाली पण कसे दिसतायत त्या स्टोन मध्ये.
व्हाईट स्टोन ते तर खूपच क्यूट आहेत छोटे.
मस्त छोटे छोटे क्यूट क्यूट, शपथ.
माशांची पिल्ले आहेत का ती, पिल्ले पिल्ले.
अहो पण किती क्यूट दिसतायत.
हा ना, खरंच बरं झालं आपण आलो बरं का.
शपथ, किती छान स्विम करतायत ते. खरंच त्यांचं म्हणजे असं जग आपल्याला अनुभवता येते या टँकमुळे.
मी तर आधीच म्हटलं होतं हे पैसा वसूल आहे.
हे मिल्की व्हाईट, मिल्की व्हाईट आला, मिल्की व्हाईट, मिल्की व्हाईट.
मग काय हे पांढरे असतील का?
वा वा वा.
अरे हे तर झोपायच्या ह्याच्यात आहेत बेतमध्ये.
वाव,
हे काय पिकनिकला आलेत का?
Do not disturb me, do not disturb मी आ आ आ आ.
सगळे एका ठिकाणी जाऊन अंथरूण टाकून झोपल्यासारखे झोपलेत, सुट्ट्यांचा एन्जॉय करत.
मला सुट्ट्या आणि ट्रिप वरून आठवलं, आमची ट्रिप गेली होती, त्याचा पण व्हिडिओ आपण
पुढचा?
ए ए, थांब थांब, मुशी मासा, मुशी मासा, त्याला मुशी आले
चॅनल टाकलाय ना.
मिशा आहेत का काय त्याला?
<laughs> बघ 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 आरोही.
<laughs> मिशीवाले मासे पण. आणि हा काय हो, प्रत्येक टँक मध्ये हा मासा दिसतोय.
अगं अगं, तो क्लीनर असतो, तो काच क्लीन करायचं काम करतो, त्याच्यामुळे तर आपल्याला सगळे फिश
चपकली सारखा.
हे सगळे आळशी झालेत बर का मासे, झोपलेत सगळे.
झोपले ते.
आपण आलोय त्यांना बघायला.
आळशी कुठले.
ही कोणता, हा कोणता मासा?
अगं मम्मी, हे टिन फॉईल आहेत.
टिन फॉईल.
आरोहीशी गप्पा मारतात वाटतं आता हे.
अगं टिन फॉईल म्हणजे त्याचे टिन म्हणजे छोटे छोटे येतात त्याचे, बघ त्याचे काय म्हणतात त्याला, शेपूट बघ कसलं भारी आहे.
तेल पप्पा.
असं असतं का? मग त्याचे
तेल तेल अगं.
टेलच करतोय मी.
<laughs> वाव, परत क्यूट क्यूट फिश या बाजूने दिसतायत वाटतं, है ना?
ह्यांना बघून तर मला वाटतं की मी मरमेडच आहे.
हा ना.
आणि आपण त्यांच्या दुनियेमध्ये गेलोत ना त्यांना भेटायला.
हा ना, खरंच लय भारी.
जसं की मॅजिकने आपण तिकडच गेलोय.
पुढचा.
ब्लॅक शार्क, ब्लॅक शार्क, आता ब्लॅक शार्क.
अयो शार्क, आता खरंच शार्कच्या पोटात जायचंय की काय आपल्याला?
अहो.
ते शार्क नाही, ते छोटे
अरे <laughs>
<laughs>
असतात. ते मोठे झाल्यानंतर ना मोठे होत असतात.
असं आहे.
हे पण दोन शेड आहेत बरं का त्याला. वरती पूर्ण ब्लॅक दिसतंय आणि खाली ग्रे कलर दिसतोय.
वा. पण ब्लॅक शार्कच आहेत ते, छोटे आहेत पण शार्कच आहेत. बघ ना किती भारी.
ते मोठे झाल्यावरती मोठे होतात आपल्यासारखं.
त्यांचा त्यांचा पोहण्याचा अंदाज पण तसाच दिसतो बघ, शार्क सारखा.
हा, आणि आता पिराणा, पिराणा माहिती का तुला?
नाही.
पिराणावरती ना एक पिक्चर आलेला होता, मी बघितला होता बरं का. त्या खूप डेंजरस फिश असतात, त्या अशा अटॅक करत असतात.
हो ना. बापरे. नाही.
समजा तुम्ही पाण्यात गेला ना, तुम्हाला ते चावतात, त्यामुळे ते पिराणा मछली ना खूप डेंजरस असते.
मम्मी,
बघा तुम्ही.
हॉलिवूडचा मूवी आहे का तो?
हा, हॉलिवूडचा मूवी हिंदीमध्ये पण डब मी बघितलेला आहे.
हा ना.
हो, आणि त्याचे दोन पार्ट आहेत.
पण पण ते दिसताना अजिबात
किती पण त्यांचे ते.
बरं आता
डेंजरस नव्हते.
वाव, हे क्यूट फिश कोणते? लाईट्स मुळे त्या आणि पाण्याच्या कलरमुळे किती क्यूट दिसतायत खरंच.
हम्म,
आणि हे
हे माझ्यासारखेच क्यूट आहेत.
असं आहे का?
ही सगळी अंधश्रद्धा असते.
<laughs>
<laughs>
आई बघ नाही, मला चिडवतीये.
चला जाऊ द्या, पुढचा फिश बघायला घेऊ. वाव, परत आले बघ आरोही, तुझ्या आवडते cute cute fish.
Cute cute fish. ते बघ ना, त्यांचे ते
हे क्यूट फिश आहेत ना छोटे छोटे, ते ऍक्टिव्ह आहेत. ते सारखे कुठे ना कुठे पळत असतात, चिटकुले पुटकुले.
माझ्यासारखं.
मग ते रांगेत उभे राहिल्यासारखे वाटतात, असे स्टुडंट सारखे ते.
नाही नाही, त्यांची रेस चालू होणार आहे आता, त्याच्यामुळेच.
ए पळाला एक तर आधीच पळाला रे, सिटी नाही वाजली का, पळाला का पळाला रे, वेडाच आहे.
<laughs> सर कुठे आहेत त्यांचे? <laughs>
सर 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 कुठे आहे?
मला वाटतं ते जे ब्लॅक फिश आहे ना, तेच त्यांचे सर असतात, म्हणजे की पप्पा.
हो ना. आणि हे खाली खाली आउट झालेले बसलेत का खाली आराम करत?
<laughs> ते म्हणता आम्हाला नाही पार्टिसिपेट व्हायचंय.
<laughs> अय्यो, हे बघ, हे काळा फिश परत आला इकडे. हा क्लीन करतो ना काय?
क्लीन क्लीन करतो, क्लीनर आहे तो.
प्रत्येक टँक मध्ये आहे.
आणि जर तो आळशी असेल तर तो डॉन असेल.
ओ my God, ते बबल्स मुळे तर लयच भारी वाटतं बरं का. लोक पण भरपूर आले, भरपूर गर्दी आहे.
दोन्ही बाजूने बघायला मिळते है ना आपण.
पण लवकर गेल्यावरती जास्त गर्दी नसती. संध्याकाळी 5-6 नंतर ना गेलं खूप गर्दी होती तिथं, बघायला पण मिळत नाही नीट. आता तरी गर्दी नाही.
पुढचा कोणता आहे हो?
अगं मम्मी, हा ब्लॅक तिलापिया आहे.
मला वाटलं आधी बघितला तो आणि हा सेमच आहे. नाही नाही नाही, वेगळा दिसतोय. बघा बघा, हे जर ऍक्टिव्ह दिसतंय.
थलापियावरून मला थलापती विजय आठवला.
<laughs> हा बघा, क्लीन करणारा मासा खाली सगळं उकरून ठेवले त्यांनी. इथले जर ऍक्टिव्ह वाटतायत का?
क्लाइम्बिंग करतोय का ते?
हा ना.
रेती आहे ना, म्हणून ते घुसतात.
वाव, यांचं टेक्स्चर बघा ना किती वेगळं आहे.
मला वाटतंय ते खाऊन उठलेत म्हणून एवढे हे झाले.
दोन्ही एकत्र आहेत बरं का, ब्लॅक
ए, ते बघ गप्पा मारायला आले आपल्या सोबत. ते बघ गप्पा मारायला आले.
तो बोलतोय मम्मी सोबत.
असं वाटतं आपल्याशीच काहीतरी बोलतायत ते, हे ना.
आळशी मासे ज्यांना की खायला भेटलेलं नाहीये म्हणून रेस्ट करायला
हा बघ, हा सगळा साफसफाई करणारा मासा खालीच असतो, काही ना काही शोधत असतो. अरे कुठे गायब झाले सगळे? हे बघ इकडे काहीतरी गप्पा मारायचं चाललंय त्यांना. यायचंय काय बाहेर?
हा, त्यांना वाटतं इकडून बाहेर जायचा रस्ता आहे.
अरे त्याचं जेवण आहे तिथं.
असं आहे काय?
जेवण टाकतात त्यावरनं.
हे बघ, हे ह्याला काहीतरी गप्पा मारायच्या आहेत बरं का.
हा म्हणतोय की तुम्ही आम्हाला खाऊ द्या, जास्त बघत नका बस.
लाजतोय तो?
हो का? लाजतोय का?
लाजतोय. लाजून चालणार नाही बेटा.
पण यांचे पंख मला खूप आवडले बरं का, एकदम नाजूक, ट्रान्सपरंट.
अरे म्हणजे ते बरोबर आहे
वाव, पण कसलं भारी एक्वेरियम आहे.
पुढचा कोणता हो?
पप्पा पप्पाला असतं ते रेड रेड और काहीतरी होतं त्याचं नाव मला
टिन फॉइल बार्स.
शपथ.
छोटे छोटे लांब कोळे मासे आहेत बरं का हे.
कलर पण वेगळा आहे बघ ह्या माणसाचा.
ग्रीन कलर वाटतं थोडस.
ग्रीनिश शेड आहे त्यांची.
हे माझ्यासारखेच हायटेड आहेत वाटतं.
हो, सगळं सगळं तुझ्यासारखेच बरं का, तुझ्यासारखे क्यूट.
नाही, ते मूवी बघितल्यापासून, कोणता निमो ना?
नेमो.
नेमो नेमो मूवी बघितल्यापासून आहे ना, हिला ते खूप जरा जास्त अटॅच होते ती त्या माशांशी.
आळशी पण तुझ्यासारखेच होते का ते?
हो हो हो,
हो.
ते तुमच्यासारखे होते.
हा, सेल्फी काढा काढा सेल्फी. सेल्फी मध्ये या, येऊ दे त्यांना.
मग ते एवढे गप्पा मारतायत आमच्याशी.
आता व्हाईट पिराणा.
शपथ, पिराणा म्हटलं की आता भीतीच वाटायला लागली मला.
मम्मी, त्याचे टेल किती ट्रान्सपरंट आहेत.
आरोही म्हणते.
शाईन करतायत वाटतं त्याचे. काय म्हणतात त्याला खवलेला?
मी एक सांगू का? मी एक सांगू का? ते आरोही सारखी आहे ना माझ्यासोबत, म्हणजे ते अटॅक करतात ना, म्हणजे ते आरोहीच आहेत, कारण की आरोही पण माझ्यासोबत खूप मारामारी करते.
नाही,
पण हे जे दिसतायत ना, हे असं वाटतं आपल्याशी गप्पाच मारतायत. वाव, ते बघ.
ते ग्लिटर आहे त्याच्यावर, ग्लिटर.
ग्लिटर नाही.
नाही, त्याचे स्केल्स चमकतायत.
हा,
पण त्यांचे जे पंख आहेत ना, मला खूप आवडले, खूप नाजूक आणि ट्रान्सपरंट आहेत. पण ते बघा गप्पा मारल्यासारखं करतायत. दात बघायचे का त्याचे?
बघा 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 बघा.
तो बडबड करतोय.
तो ब्रश करतो म्हणतो.
तो बडबड करताय, किती आम्हाला डिस्टर्ब करता म्हणून.
नाही, नाही.
तो म्हणतोय की मी एवढं सुंदर आहे, नजर नका लावू.
असं का? अरे अरे अरे, तिथं कुठं मातीत घुसतो काय तो?
माझ्यासारखं ना, मी सुंदर नाही.
<laughs>
ते बघ मकडायला लागला, बघ मकडायला लागला, बघ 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 कसा मकडतय.
माझ्यासारखंच आहे.
<laughs> त्याच्या सगळ्या अदा दाखवतोय, मी इकडून कसा दिसतो, तिकडून कसा दिसतो.
हा, आता आम्ही दमलो, आता दुसऱ्याची बारी म्हणतो. आता झालं झालं माझं काम
ते तिघ जण कोणाशी गप्पा मारतायत? पोज देतायत का ते?
माझ्याशी गप्पा मार.
चला चला, आता बास झालं, दुसरा मासा बघूयात आता. परत एकदा छोटे छोटे मासे आले,
वाव, हे कोणते मासे आहेत? हे सगळे खाली येऊन बसले का?
छोटे छोटे ला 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 ला
सगळे तळा तळाला बसले.
ह्यांना काय आता खो खो खेळायचं का कबड्डी खेळायची?
ला.
त्यांची चिल्लर पार्टी चालू आहे.
मला वाटतंय की ते ना कोणाची तरी बर्थडे पार्टी सेलिब्रेट करताय. तुला बाकी काय सुचत नाही का ग?
सायलेंट मोड मध्ये बर्थडे पार्टी चालू आहे का त्यांची, सायलेंट म्युझिक मध्ये?
त्यांची बडबड आपल्याला कशी समज?
पण मला यांनी टाकलेले जे दगड आहेत का ते सुद्धा खूप आवडले बरं का.
वा, खरंच मला पण खूप आवडले असे, ते कॉम्बिनेशनच भारी आहे, ब्लू रेड व्हाईट आणि त्याच्यात.
आणि ते माशांच्या कलर नुसार दगडांचे कलर पण बदलतायत बरं का. हे पण शाईन करतायत बघ मासे अंजली.
हम्म. हा.
त्यांचे स्केल्स खूपच चमकतात वाटतं.
हो ना.
काक.
अय्या, आता हे कोणते? याचे तर कलरच वेगळे आहेत शपथ.
वा वा वा, हे थांब, कुठं चाललं पण
पप्पा पप्पा, मला हा रेड ऑस्कर ये माझा फेवरेट.
हे काय रेड का?
रेड ऑस्कर.
पण त्याचा कलर तर रेड दिसत नाही, वेगळाच काहीतरी कलर आहे ना.
हा ना, ऑरेंज टाईप वाटतो तो.
मी त्याचं नाव रेडी ठेवलंय.
रेडी, पण त्याला ऑस्कर आहे, ऑस्कर तो.
पण मी त्याचं नाव रेडी ठेवलं कारण की तो रेड आहे.
ओ बघा ना, त्याचे पंख कसे दिसतायत आणि मधला शेप वेगळ्याच कलरचा आहे.
खरंच खरंच.
ते थोडस अजीब आहे.
हे जरा दादा टाईप वाटतायत का? <laughs> हो.
डेंजरस वाटतात का? हॉरिबल आहे, हॉरिबल.
अरे दादा दादा मासा आहे का?
पिराणा वाटले नाही.
दादा मासा
पिराणा पिराणा जेवढे हॉरेबल वाटले नाही ना तेवढे हे वाटतायत.
हे हे असतील क्यूट पण
हा.
ऑस्कर अवॉर्ड सारखेच डिफिकल्ट.
वाटतात
पण सगळेच मासे आहेत ना ते पोज देतात बरं का. ह्या बाजूने फोटो घ्या, त्या बाजूने फोटो घ्या, आदा दाखवतायत आपली सगळे.
ए चल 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 जा, तुझ्या मी जास्त स्टार.
हा, हेच बघून आम्ही गेलो होतो. काय बघायला?
आता तर मला खरंच वाटतंय की मी मरमेड आणि त्यांच्यासोबत मी पाण्यात खेळतीये.
हा ना.
इथे पण वेगवेगळे मासे आहेत बरं का, जे आपण त्या फिश टँक मध्ये बघितले का तसे नाही आहेत मासे इथे. थोडेसे मोठ्या साईज मध्ये, वेगळ्या शेप मध्ये, वेगळ्या कलर मध्ये, वेगळे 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 भरपूर वेगळे वेगळे समुद्रात गेल्यासारखे खूप वेगळ्या प्रकारचे मासे.
मला वाटतंय
वेगळं वेगळं वेगळं.
ते दुबईमध्ये नाही का दाखवतात युट्यूब मध्ये की कसे असे पाण्याच्या खालून मग आपण ते मासे बघायचे. अगदीच तितका जरी नसला.
हा काय करतोय, हा काय करतोय, हा काय अय्या <laughs> दातच नाही त्याला.
बिचारा कसं खात असेल.
काय करतोय हा?
क्लीन करतोय
क्लीन करतो.
काचा क्लीन म्हणजे काच क्लीन करण्यासाठी इकडे पण टाकलेत का ते फिश?
ग्लास.
सगळीकडे आहे.
वाव, शपथ,
तो पण क्लीन करतोय का?
नाही नाही.
मला वाटतं हे सगळे पॅरेंट्स असतील या टनल मधले.
तसं नाहीये, हे वेगळे मासे आहेत.
हे मासेच वेगळे आहेत बघ ना, त्यांचा कलर, शेप आणि आदा पण वेगळ्याच आहेत.
हे
पप्पा, जर इथे शार्क असेल तर?
इथं कसं असतं, त्या अक्वारियम मध्ये सगळे मासे डिस्ट्रीब्यूट करून ठेवलेले असतात.
अगं शार्क नसतील
छोटे मासे की, ज्यांना मोठे मासे खाऊ नयेत म्हणून ते वेगळ्या बाजूला ठेवलेले असतात.
ते शार्क.
त्यामुळे सॉर्टेशन केलेलं असतं इथं खूप छान.
शपथ.
वाव, हे किती वेगळी आहे.
हे खरंच.
तो डिवचलेला मासा कुठे आहे?
ते बघ त्याची पोहण्याची अदा कशी खालून असा सुरकन वर आला है ना.
हो ना.
ते निमो का काय त्या मूवी मध्ये बघत होतो, तिथल्यासारखीच पोहतायत ना हे.
नेमो.
त्यांचे कुठे गेला?
हो, गेलं गेलं गेलं, कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं?
<laughs> आता सापडणारच नाही आपल्याला या सगळ्या गर्दीमध्ये.
अर, आता तर काय बाबा.
सापडला सापडला वरती.
काय करतोय हा, काय करतोय हा? अरे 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 अरे.
अरे, मला वाटतंय की ते त्या लाईटशी घाबरतात म्हणून ते तिकडच्या पोर्शन नाही जात.
<laughs> नाही, समुद्रामध्ये असेच आपण बघितले ना, समुद्रामध्ये असे शेड असतात ना लाईटच्या.
हा.
रेड ऑस्कर. आता समजला का तो रेड रेड.
अरे वाव, अरे वाव, हे किती क्यूट होता पण मोठा.
हा बघ वेगळाच आहे पट्ट्यावाला.
मला वाटलं ती डोरी आहे.
हा बघ समोरून आला, दोरी सारखा वाटतंय का हा फिश?
अरे अरे, नाही नाही, दोरी पतली होती आणि निळी होती.
तो
हा जाड आहे आणि
अगं तू
हा बघ, हा परत काच क्लीन करायला आला है ना, पण हा काळा नाही वाटत आहे.
नाही, त्याची बॅक साईड आहे ती, म्हणजे पोटाकडची बाजू आहे.
हा का?
मला वाटतं त्याला वाटत असेल की ते
कलर वेगवेगळे असतात त्याच्यात.
हा ना.
खाणार आहे म्हणून तर तो आपल्याला
खूप सारे ते.
शपथ, हा जरा मोठा वाटतंय का हो?
हो.
किती क्यूट आहे.
किती मोठा आहे हा?
मग मी ते रांगावाले फिश कुठे गेले ग? एकाला एक फॉलो करत होता आणि दुसरा त्यांच्याशी भांडण केलं, माझ्या कशाला माग फिरताय तुम्ही?
हे बघ किती.
हा बघ, आता आपण हा इतका आगाव आहे ना, आपण लांब असलो की वर तरंगतो आणि आपण जवळ गेलो की खाली असा बसल्यासारखा करतो.
तो कुठे ग?
ते बघ भांडतोय का काय? <laughs>
हाच वाटत तो, हाच वाटत तो तो त्यांच्या माग फिरत होता म्हणून त्यांना.
ते बघ काळ्या पट्ट्यावाला, मी म्हटलं होतं ना.
तो काय पट्टावाला डोरी असेल.
हा काय ग? ती वेगवेगळे फिश आहेत, कोणता फिश बघू कोणता नको बघू, कोणत्याच किती वेगवेगळे प्रकार आहेत.
पण हिचे डोळे बघ ना.
हा बघा, तो बघ ब्रीथ करतोय, ब्रीथ करताना पण दिसतायत.
म्हणजे ते त्याचे गिल्स आहेत का?
हम्म.
Wow, red Oscar, red Oscar, red Oscar.
wow. अगं पण हा वेगळाच आहे, रेड ऑस्कर सारखा नाही वाटत आहे वरचा.
तो तो वरचा नाही ग, रेड ऑस्कर बाकीचे सगळे.
रेड ऑस्कर
सेल्फी काढायची ग त्या सगळ्यांसोबत, अंजलीच्या फेवरेट रेड ऑस्कर सोबत. ये ये अंजली इकडे ये, चल.
जाऊ दे, मला नाही आता फोन.
कोणते आले ग? कोणते फिश आहेत काय माहिती?
परत रेड ऑस्कर.
बाई यांची पोहण्याची पद्धतच बघून इतकं छान वाटतंय ना खरंच.
मला तर वाटतंय की मी पण फिसून त्यांच्यासोबतच फिरावं.
पुण्यातल्या ट्रॅफिक मध्ये आल्यासारखं वाटतंय मला. कोणी कुठूनही कसाही गोष्ट आहे, काहीतरी शिस्तच नाही.
<laughs>
हा ना, खरंच.
पप्पा,
पण पुणेकर ते पुणेकर.
पुणेकरांनीच असं बोलल्यावर काय म्हणायचं?
आपण पुणेरी असतो.
हे मासे पुणेरी नाहीत, पण ते बाहेरून आलेले आहेत, लक्षात ठेवा.
पुणेकर.
पण तरी सुद्धा त्यांना पुण्याचं पाणी लागलंय.
<laughs>
<laughs>
पिंपरीत असून पण पुण्याचं पाणी
ते पिंपरी पण पुण्याचाच भाग आहे.
आता
नाही, पिंपरी वेगळं, पुणे.
खोचक बोलणारे पुणेकर.
पुण्याला पण स्वारगेट जवळ आहे बरं का सेम अक्वारियम.
हो ना?
हो.
पण ते पूर्ण टाइम उघडं असेल ना आता, म्हणजे ह्याच्यासारखं जात
हे 4 वाजताच उघडतं ना?
नाही, ते पण 4 वाजताच उघडतं. इकडे साऱ्या राईड्स आहेत, तिकडे जरा कमी राईड्स आहेत फक्त.
हा का? शपथ, हे बघा व्हाईट वाले ग्रुप करून आले.
अरे वाव, हे मिल्की वाला.
असं वाटतंय, असं वाटतंय, नाही असं वाटतंय ह्या स्कूल मधले दोन वेगवेगळ्या टीम आहेत आणि
झुंड में झुंड में.
हा,
खुन्नस देत आहेत एकमेकांना.
Black and white, black pink.
हे काहीतरी गेम खेळायला आले असतील ते, त्यांची टीम Kabaddi खेळतील का?
ते मूवी मध्ये बघतो तसंच त्यांचं पण काहीतरी वेगळं विश्व असेल का?
हा, मग असणार तर असणार, नक्कीच असणार.
स्कूलला पण जातात तिथले सारखे, दररोज ट्रिपलाच जातात.
आई शपथ, अगं काय आहे तो फिश आहे का काय आहे?
हे काय झालं मम्मी?
वाव, किती वेगाने.
बापरे.
किती मोठा आहे. आपण तिघे उभे राहिलो तरी तो फिश संपत नाही, एवढा मोठा फिश आहे. बाप, मी तर घाबरलेच.
किती युनिक आहे तो.
हा पण तेवढाच मोठा आहे. म्हणजे हे पुढे आलं की हे मोठे मोठे फिश आहेत.
आणि ते मोठे फिश.
शपथ,
मम्मी, हा किती मोठा होता, मी किती घाबरले.
तो ग्रँड
बापरे,
शार्क आहे काय?
नाही, हा
नाही,
काही सांगता येत नाही. ते शार्क मोठे झाले असतील म्हणून इकडे टाकले असतील त्यांना.
शार्क आहे, हा शार्क आहे.
बरोबर, मिक्स आहे.
बाई, अहो पोहतात कसे बघा ना ते.
हम्म.
त्यांना जागा नाहीये बोलायला मम्मी, ते त्यांना एवढं.
त्यांना ट्रेनिंग द्यायची गरज नाही पडत बरं का पोहण्याची.
अय्या, हा बघा इकडून आला. आता माझ्या डोक्यावर होता ना, बघा समोरून आला.
आपल्याला
हो मम्मी, त्याला समोरच सिल्वर बघ बघ बघ.
मला तर वाटतं सिल्वरच आहे.
तो कसला हळुवारपणे तो पुढे चाललाय हं.
जस काय आपल्याला त्याला कळालंय आपल्याला फोटो काढायचा आहे म्हणून तो असा स्लो झालाय.
Fashion show, fashion show, fashion show.
नाही, पोज देतोय तो आपल्यासाठी.
मांजर शिरले असेल का त्याच्यामध्ये?
<laughs>
हा?
म्याव म्याव.
वाव, काय त्याचं टेक्स्चर आहे ना.
हा जरा
हम्म.
आणि कसा संत गतीने हळू शेपूट हलवतोय पुढून, असं वाटतंय की तो झोपला असेल.
वेगळाच आहे. त्याचे डोळे बघ ना, दिसतच नाहीये त्याचे डोळे, का ते वेगळंच आहे.
तो ते ते पुढचे पुढचे फिन बघ कसं हलवत होतो. छोटे छोटे आहे ना.
किती क्यूट आहे.
हे तर नेमो सारखंच आहे, एक छोटा आणि एक मोठा फिन आहे.
हे तुम्हाला सगळीकडे कसे नेमो आणि दोरी सापडतात?
कारण की आम्हाला ते कार्टून खूप आवडतो.
सांगा बरं सगळ्यांना कुठे भेटतो?
हा काय झोपलाय का?
काय?
हा, मुशी आहे, मुशी मुशी.
घोरतोय का काय? घोरतोय का काय? ब्रीथ करतोय वाटतं बघ.
हा,
हे तुम्हाला EVS मध्ये आहे ना फिशच?
हा.
हा,
हा, ते सेकंडला होत.
कशाला घुरती
हा ना, ते बघ कसे फिश असे ब्रीथ करतायत. आणि याच्यावर वेगळीच डिझाईन आहे बरं का.
मुशी आहे मुशी.
अय्यो, हा पण किती लांब आहे.
हा.
एवढा एवढा
अरे बापरे,
इथं तर किती सारे फिशेस आहेत.
बापरे, गर्दीच केली या लोकांनी तर.
मला वाटतं
झुंड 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 झुंड.
ट्रॅफिक जाम झालंय.
आता मुंबईत आल्यासारखं वाटतंय.
मला वाटतं
<laughs>
पण आपण पुण्यातच आहोत.
असं आहे का? मला तर मुंबईची आठवण आली.
मुंबईला काय माशांची कमी आहे का? मुंबईला तर अख्खा समुद्रच आहे.
त्यांना काय कमी आहे माशाची? ते दररोज पण मासे खाल्ले ना तरी त्यांना जिंदगीभर मासेच खात.
अगं, हे खाण्यासाठी नाहीत मासे, हे बघायचे.
अय्या, हे बघा बघा बघा. अरे, हा काय चक्कर येऊन पडला का काय?
हा काय?
आय
नाही.
अगं आई,
<laughs> बाई, किती नौटंकी मासे आहेत ना खरंच हे.
ऍक्टर असेल
हा, तुझ्या पोरींसारखे.
<laughs> ते बघा, लपाछुपी खेळताय, काय ते पकडापकडी खेळताय.
तो.
हे बघ, हे बघ, हा आता झोपून गेला का?
नाही, पिऊ सारखा आहे तो मासा.
हा पण नौटंकी करणार आहे.
आरोही नाटक करते इथं त्याला बघून.
हा असं वाटतंय माशांमधला सगळ्यात मोठा मासा आहे.
दादा मासा.
हा, आणि हे बाकीचे सगळे त्याचे पोते त्याच्याजवळ लाड घालतायत.
साधा मासा नाही.
नाही नाही, त्याची सेवा करतायत.
त्याचे चेले आहेत का ते सगळे?
चमचे चमचे चेले.
चेले.
चमचे. <laughs> कोण इकडून आले कोण, पण बघा ना सर, किती मोठा मासा आहे तो.
हो ना.
अंजली
त्याला पोहताच येत नसेल ती.
ते बघा, अंजलीचा हात सुद्धा त्याच्या पुढे किती छोटा दिसतोय.
सुस्तावलाय तो.
अगं मम्मी, तर तुझा हात
नौटंकी करून करून त्याचे हे बघा ना, शेपूट बघा ना कसं दिसतंय.
काहीतरी वेगळंच आहे.
शपथ. पण मला ह्यांचे कलर टेक्स्चर खूप आवडले बरं का.
आणि इकडून असं गोल्डन कलर आहे आणि इकडून असं ब्लॅक आहे.
अगं, ते डिफरंट आहे, त्याचे टेक्स्चर वेगळे आहेत म्हणून तर त्यांनी त्याचं प्रदर्शन भरवलंय ना.
ब्रीथ करतय करतय का?
हा, मग करणार तर.
अगं ते लाईव्ह आहे.
बरोबर आहे. समुद्रात फिरायला गेलो आपण तर एवढे सगळे आपल्याला एवढ्या व्हरायटी बघायला मिळणार नाहीत एकाच ठिकाणी.
नाही.
ते बघा उठला. खरंच बाई, इतके नौटंकी मासे आहेत ना हे. हा दाढीवाला काय
मला हा काय
मिशीवाला.
भिडूवाला, भिडूवाला आहे का तो? ए भिडू.
असं आहे काय?
<laughs>
सर्किट आहे का तो?
बघा ना, ते दोघ जण किती नौटंकी करतायत ते बघा. कधीपासून त्या दोघांचा खेळच बघतीये.
पकड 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 पकड.
ते बघा.
पकडा पकडी. अशी ही पकडा पकडी.
हा कसं शांत बसलाय. आता हा शांत बसलाय, 2 मिनिटांनी असं वाटेल.
देवासारखं बस.
<laughs> त्याच्यावरच बघा ना, ते जस काही डिझाईन काढली कुणी.
तो इकडे क्लीनर.
अरे
अरे, आता आपण आलो.
आपण बाहेर आलोय. ये माझा फेवरेट सेक्शन,
बघता बघता कधी तो फिश टनल संपला कळालंच नाही ते नौटंकी बघत बघत.
माझं फेवरेट सेक्शन, कानातले, बेल, सगळं सगळं सगळं.
झालं. आता माझ्या घिशाला भुर्दंड.
आता शॉपिंग करायची ये.
शॉपिंग शॉपिंग म्हटलं की टेन्शन, कारण मनीला आणि
वाव, बांगड्या.
किती किती भारी आहे मम्मी.
आता मी त्यांना हा जोड घेते.
एकच महिन्यापूर्वी केली होती ना.
हा छान वाटतंय बघ. हा पण छान वाटतंय. मी कोणता घेऊ?
मम्मी मम्मी मम्मी, तो वाला घे, तो वाला पण घे, तो
हे बघ तिकडे
ते
वाला पण घे.
तिकडे.
कसं आहे माहितीये का? ब्लॅक कलर, वाव. पुढं काय का विजेंदर.
Orange, wow wow wow, Regent colour, oh wow wow,
Orange, wow wow wow. Regenta colour, oh my god, wow.
Regent colour, oh my god, wow, and my beautiful colour
And my beautiful colour
purple Purple.
कुठे?
purple purple
Purple purple
<laughs>
purple.
purple, so beautiful, so elegant, just looking
right.
तर आपण आलो आहे त्याच्या पण बाहेर आणि आता आपण करायचे आहेत राईड.
like wow.
ये.
अंजलीला खूप खरेदी करायची होती, पण तिला राईड्स कडे आणलेलं आहे, त्याच्यामुळे अंजली थोडीशी नाराज झाली आहे.
तुम्हाला आता पप्पांना परत पैसे भरावे लागणार.
बाप रे, हे काय आहे?
मला यात बसायचं आई, मला यात बसायचंय.
आपण वेट एन्जॉयला आलोय की काय?
हा ना, ते लोणावळ्याला आहे वेट एन्जॉय, त्याच्यामध्ये असल्या भयंकर राईड्स आहेत, तसल्या राईड्सच इथे आहेत.
शप्पथ, इथे तर चक्करच येऊन पड.
मम्मी, ते उलट पुलट होत आहेत.
बाप रे.
आता परत परत बघत.
मम्मी, मला बघून घाबरायला होत.
अगं नाही बसणार आहेत आपण, फक्त त्याचा व्हिडिओ काढतेय मी. त्यात बसलं तर चक्कर येऊन नाही का पडायचं? ते वेट अँड जॉयला असे असतात बाबा राईड्स.
मी तर मरून जाईल.
आहे.
हा हा बघ, हा ड्रॅगन बरा आहे, इथे बसू शकतो आपण.
पण ते ड्रॅगन्स छोट्यांच वाट.
हा, बसायचं बसायचं बस.
नाही नाही, मोठ्यांना पण मज्जा येते.
छोट्यांचं
ते बघ लॉंग राईड आहे ते बघ.
लॉंग राईड.
मला यात बसायचंय.
जायंट wheel मध्ये.
Giant wheel, giant wheel, giant wheel, giant wheel.
Okay okay.
ते जाईंट व्हील मध्ये बसायचं पण
अजून काय काय बरं?
बघू.
सगळंच आहे इथं.
ते बघ, ती बोट सुरू झाली.
हम्म,
बोट मध्ये पण जाऊयात, ती बोट थांबल्यावर आपण जाऊ त्याच्यात बसायला.
मम्मी, तिथं आतमध्ये स्नॅक्स पण होते, ते पण घेतलं.
बोट.
ते मग काय सगळं डचमळलं असतं ना सगळं, खाली वर
आधी राईड्स
खायला
खाली वर.
करू,
नाही हो.
घरी गेला ते खाऊ
आधी
ऊ, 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 ऊ.
ना.
आधी राईड्स करू आणि मग स्नॅक्स खाऊ. काय काय भरपूर साईड स्नॅक्स आहे तिथे. बाई चालू झालं हे बघ ना.
मम्मी,
मोबाईल मध्ये बसत नाहीये, किती लांब यावं लागलं मला हा व्हिडिओ काढण्यासाठी.
मी तर बघूनच चक्कर येऊन पडत.
मम्मी, मला खूप घाबरत होत.
अगं त्यात बसलोय कुठं आपण, पण बघताना सुद्धा इतकी भीती वाटतेय.
वेट अँड जॉयला कसं काय
बसलेलं
किती उंच जातंय ते.
होणार?
बसलेलं बसलेलं किती घाबरत
जाऊ द्या, ज्यांची वेट अँड जॉयला जायची इच्छा राहिली असेल ते इथे पूर्ण करतील.
किंवा वेट अँड जॉयला जावं.
तो आयफेल टॉवर पण छान दिसतोय ना बॅकग्राऊंडला पाठीमागे.
वाव, मस्तच. ते आयफेल टावर आणि ते छान वाटलं.
असं
हे माझे फेवरेट स्नॅक्स आणि मला हे खूप आवडले.
Eiffel Tower. Snack, snack, snack.
मला ह्याच्यातलं काहीच नाही आवडलं, मला गोडच नाही आवडत.
Wow.
हे बघ,
कॉटन कॅन्डी मला तर ब्लू वालीच आवडते.
पण पप्पांनी घेतलीच नाही.
खरेदी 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 आणि खरेदी.
पप्पांनी सगळं केलं.
चला तर मग सर्वांनी जाऊन त्या फिश अक्वेरियमचा आनंद घ्या,
आणि नंतर ना बघा एक्झिबिशन.
शॉपिंगचा आनंद घ्या आणि राईड्सचा आनंद घ्या. Thank you.
धन्यवाद.